बघा पुढचा प्रश्न, जर ए बराबर तीन असेल तर ए घन अधिक तेरा ए वर्ग वजा बावीस ए वजा आठ ची किंमत किती सर, असा प्रश्न आहे. लक्ष द्या, गणित म्हणते ए बराबर तीन असेल, हे जे काही पदावली आहे या पदावलीमध्ये एच्या ठिकाणी किती लिहायचे, तीन लिहायचे, कारण ए म्हणजे तीन असं गणित म्हणते. लक्ष द्या कसं करायचं. ए घन हे इथं वाटल्यास पदावलीतले सर्व पद पुन्हा एकदा लिहू. ए घन अधिक तेरा ए वर्ग वजा बावीस ए वजा आठ. आता एच्या ठिकाणी काय करायचं हो सर, फक्त आपल्याला हे तीन लिहायचे. इथं ए घन म्हणजे अर्थात तीन घन अधिक तेरा, परत इथं ए वर्ग म्हणजे काय हो, तर तीन वर्ग वजा बावीस, परत इथं ए आहे म्हणजे कंसात तीन. ही कंसातील पद लगतच्या पदाला गुणिले आहेत हे विसरू नका. वजा समोर आठ. ओके, आता तीनचा घन सत्तावीस होतो. घन घनमुळं वर्ग वर्गमुळं पाठ करा. इथं अधिक चिन्ह तेरा, त्यासोबत हे गुणिला असलेलं पद, इथं वाटल्यास गुणिला चिन्ह लिहा. ही दोन पदं कंसातील आणि कंसाबाहेरील एकमेकाला गुणिला आहेत. तीनचा वर्ग नऊ सर, इथं वजा चिन्ह परत बावीस, इथं हे तीन बावीसला गुणिला आहे, वजा आठ. ओके, आता सत्तावीस अधिक चिन्ह हा गुणाकार करा. पदावलीतील कंच भागू बेव या नियमाचा अवलंब करत तेरनम सत्रोदर्श वजा हा गुणाकार बावीत्री सहासष्ट, समोर आता वजा आठ. ओके, पदावलीतील नियमान्वये ही बेरीज, ही बेरीज सात आणि सात चौदा, चौदाशे चार चाला एक दोन आणि दोन चार हा एक देऊन टाका. इथं बेरीज आली एकशे चौवेचाळीस सर. इथं आता वजा सहासष्ट वजा आठ. ओके, कंच भागू बेव पदावलीच्या नियमानुसार क्रमाने येणारी बेरीज वजाबाकी, बेरीज नाही इथं होती ती आपण पूर्ण केली. आता या पदांमध्ये वजाबाकी आहे, ही वजाबाकी करून टाका. ही वजाबाकी लक्षात घ्या, अठ्याहत्तर आणि समोर आता वजा आठ. ओके, आता ही वजाबाकी करा सर, अठ्याहत्तर मधून आठ गेले सत्तर, अर्थात हे या प्रश्नाचं काय उत्तर. लक्षात घ्या, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.